बुद्धगया, एक जागा जिथे स्वयं बुद्धाला ज्ञान प्राप्ती झाली, जिथे मानवजातीला प्रकाशाचा मार्ग मिळाला, पण आज तीच जागा संकटात आहे. सम्राट अशोक यांनी स्वतः बुद्धगयेस भेट देऊन महाविहार उभारला, बोधी वृक्ष सुरक्षित केला आणि धम्मयात्रेची परंपरा सुरू केली. ही परंपरा अनेक शतकं टिकून राहिली, परंतु तेराव्या शतकात इस्लामी आक्रमण झालं. भिक्खू पळून गेले, बुद्धगया जंगलात हरवली. पंधराव्या शतकात बर्माच्या राजानं शोध घेतला, पण महाविहाराची जबाबदारी एका शैव महंताला दिली गेली. ब्रिटिशांनी अठराशे अठ्ठ्याऐंशी नंतर हा ताबा पूर्णपणे महंताकडे सोपवला आणि मग सुरू झाला ब्राह्मणीकरणाचा काळ. स्तूपात शिवलिंग बसवलं, बुद्धपादाचं विष्णुपादात रूपांतर आणि महाविहाराच्या गेटजवळ जगन्नाथ मंदिर. कजद बौद्धगयेवर बौद्धांचा नव्हे तर पूर्ण ब्राह्मण वर्गाचा ताबा आहे. देश विदेशातील बौद्ध यात्रेकरूंना खोटी माहिती दिली जाते, आस्थेचा गैरफायदा घेतला जातो. ही जागा आता धोक्यात आहे. या संकटाला तोंड देण्यासाठी बुद्धगया मुक्ती आंदोलन उभं राहिलंय. बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष Waman Meshram यांच्या नेतृत्वाखाली बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क या संघटनेद्वारे ही लढाई देश पातळीवर व आंतरराष्ट्रीय स्तरावर लढली जाणार आहे. हे केवळ आंदोलन नाही, ही आहे आपल्या ज्ञान केंद्राच्या मुक्तीसाठीची चळवळ. बुद्धगया सुरक्षित ठेवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यायला हवं. बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी. बुद्धगया मुक्त करा, धम्माची जागा पुन्हा धम्मालाच द्या. सबस्क्राईब करा, शेअर करा.